हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवत आहोत मस्त अशा ओल्या काजूची उसळ. तर त्याची पूर्ण रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता मी इथे बसलेला आहे, हा बघा थोडासा दिसतोय आणि पाठीमागं झेंडूवाली अरणी पण दिसते <laughs> आली लगेच. तर त्यासाठी आहेत ना हे ओले काजूगर आहेत ते आम्ही कापून घेतलेले आहेत आणि ह्याचा चीक आहे ना तर तो ओल्या कपड्याने मी थोडाफार असा पुसून घेतला आहे. पण आता आहे ना ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आणि ह्याचे जे साल आहेत ना तर हे पूर्ण अशा मी काढून घेईन आणि नंतर मग त्याच्या पुढची रेसिपी जी काय आहे ते मी तुम्हाला सांगेन. तर काजूची उसळ करण्यासाठी मी इथे काय काय घेतलं आहे ते बघून घेऊयात. तर ह्या काजूगरांचे मी साली काढून घेतलेत पूर्ण, ह्याची थोडीशी राहिली. इथे बटाटा घेतला आहे जो की मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कांदा टोमॅटो फोडणीसाठी घेतला आहे. इथे आहे आले लसूणची पेस्ट, हे आहे भाजकं वाटण आणि नंतर वरतून भुरभुरण्यासाठी घेतली कोथिंबीर. तर चला आता रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं आहे, आता त्यामध्ये जर मोहरी घालणार आहे 1 चमचा. मोहरी छान तडतडते. आता घालूया थोडंसं जिरं. आता घालणार आहे कांदा. हा सुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार. कांदा लालसर होत आलाय, आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि हा टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत ह्यालासुद्धा परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ झालाय. आता यात टाकणार आहे आले लसूणची पेस्ट. आले लसूणची पेस्ट ह्याच्यात मस्त अशी मिक्स झाली आहे आणि मिक्स झाली की ह्याचा मस्त असा स्मेल येत असतो. तर आता यामध्ये मी सगळे मसाले टाकून घेणार आहे. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा छोटा चमचा हळद. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये भाजकं वाटण ॲड करते आणि ह्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे. वाटण मस्त असं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये ॲड करते हा कापून घेतला आहे तो बटाटा आणि हे जे काजू आहेत ते. आणि हे सुद्धा मस्त मिक्स करून घेऊयात. आता यात टाकते गरजेपुरतं मीठ चवीनुसार आणि जे आपण बारीक चिरून कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा यात ॲड करते. आता गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करते.
आणि कुकरला याची एक शिट्टी काढून घेणार आहे. भाजी कुकरलाच केले म्हणजे लवकर शिजून जाईल आणि माझं काम पण झटपट होईल. तर चला आता कुकरचं झाकण लावूया आणि याला एक शिट्टी करून घेऊयात. एका शिट्टीतच हे सगळं व्यवस्थित शिजून जाईल. आता आपली मस्त अशी काजूची उसळ तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान अशी. तर आता आपण ही सर्व करूया प्लेटमध्ये. बंद कर.
वाव, काजू पसंद.
तर आपली आजची रेसिपी सक्सेसफुल झालेली आहे. मस्त अशी ओल्या काजूची उसळ, त्याबरोबर चपाती, बाकीचं पण जेवण तयार झालेलं आहे. तर आजचा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.